तर मंडळी असा असतो हा भारा. तर पहिल्यांदा तर शेताचे म्हणजे मोठे मोठे भाताचे भारे आणायला लागायचे. इथलं गवत जर बघाल तर मला वाटतं हाय आपलं एवढं हाय. हा बघा बंटी बुडाला.
उर्या.
काय करतोय इकडे? ब्रिज बघा फायनल स्टेजला आहे आणि बघायचं आहे वाहून तर जात नाही ना पाण्याने. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेत लगभग आता पाच वाजायला आलेत आणि बंटी चालला.
चला बाय बाय.
चला तर आज आपण आलो आहे पाठी तिकडे आपलं घर आहे, घराच्या इकडे आसदवाडीच्या बाजूला बंटीचं शेत आहे. तर भात कापणी झाली, त्याच्यानंतर मग आडवी रचली जाते. ही बघा अशी आडवी इथे रचली जाते. आडवी रचल्यानंतर मग भात झोडलं जातं किंवा मग कापल्यानंतर सुकवल्यानंतर लगेच झोडलं जातं. तर इथे झोडणी झाले बंटीच्या भाताची. तर इथला जो काही पेंडा आहे तो घराजवळ आडवी रचतात. तर इथून हा पेंडा आपल्याला पटापट पटापट न्यायचा. एक Contract छोटंसं भेटलेलं आहे, पटापट पटापट <laughs> घेऊन जाऊया. गावाकडे आल्यानंतर अशी छोटी मोठी कामं सर्वांची होत असतात. चला आता पटापट आहेत ना भारे आहेत ते नेऊया आणि मग जरा जायचं आपल्याला वाघदरीच्या बाजूला, बघूया कसं कसं होतं आहे. तर मंडळी असा असतो हा भारा. तर पहिल्यांदा तर शेताचे म्हणजे मोठे मोठे भाताचे भारे आणायला लागायचे. आता हा फक्त पेंडा आहे. तर आता Contract आहे छोटंसं, पटापट पटापट कंप्लीट करूया, मग जाऊया जरा बाहेर कुठेतरी. गावाकडे आलो ना की अशी एक दुसऱ्याची कामं केली जातात. आणि चला पटापट.
पाय दुखतात ना बाबा, कसं पटापट.
होय तर पण आहे, म्हणून आम्ही आहो ना पटापट यायला. चला गावाकडे कसं आहे एकमेकांची कामं केली जातात. बंटीचं ॲक्च्युली वरती भात आहे, तर भाताचा जो पेंडा आहे भात जोडून कसं पेंडा तिथेच होता, तो आता घराजवळ आडवी रचली जाईल आणि मग तो पेंडा मग बऱ्याच कामासाठी वापरला जातो. भाजावळ झाली, बैलांना चारा झाला, गोटा शिवायचा झाला तर झालं, बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर केला जातो. पटापट पटापट एक अर्धा तास तरी लागेल, पटापट नेऊया पेंडा, त्याच्यानंतर मग बघूया. चला झालं ना, चला जे काय होतं अर्धा अर्धा तास लागला, जास्त नाही लागला.
झालं झालं.
आपल्या फेऱ्या मारून झाल्यात. भारे बोलतात त्याला, भारेच ना रे,
वरडी गवता पेंड्याच्या
पेंड्याच्या वरडी, भाताच्या भाऱ्या, भारे भारे मग भाताचे भारे असतात, पेंड्याच्या वरडी, जे काय गवताच्या पण वरडीच असतात.
भाताच्या भारे गवताच्या वरडी.
जे काय होतं ते नेलेलं आहे पटापट घराजवळ. तर आता वंटी काय मग छोटंसं Contract चं काय आहे का नाही?
काय चला मग फरसान फरसान चालेल ना?
फरसान ना चालेल, तिघं जाऊ ना, फरसान चालेल ना ओम्या?
ठीक आहे
चालेल चालेल.
ठीक आहे. फरसान आणि थंडगार पाणी.
चालेल मग, चालेल बघूया. अरे खाली वाघदऱ्याकडे पण गेलेलं नाही बरेच दिवस.
हे ह्याच्या खालनं काय काय बाहेर येते.
हो याच्या खाली सांभाळा, बरेच दिवसाचा आहे ना.
हे रात्री रात्रीचा रात्रीचा सीन माहिती आहे ना?
होय,
हो, जो रात्री जनावरं बिनावरं येतात, गावाला सांभाळून सगळं करायला लागतं. आता हा पेंडा पण आहे तो मला वाटतं झाला महिनाशी झाला असेल ना रे,
महिना नाही,
वीस एक दिवस तरी ना. मग वीस एक दिवस असा आहे म्हणजे
इलेक्शनच्या दोन दिवस आधी हे केलेला, वोटिंगच्या आधी जोडलेला, म्हणजे रविवारी.
झोडला होता. अच्छा, मग त्याच्या अगोदर पण तसाच आहे ना.
हा
मेन आहे खालच्या खालच्या भागाला, एंडिंग एंडिंगला. संध्याकाळचे पाच वाजलेत, पाच सव्वा पाच झालेत आता. तर जाऊया जरा वाघदऱ्यावर, संध्याकाळचा सनसेट आणि फरसाण ना, फरसाण खाऊया जरा.
पर्सन
वरट अशी बांधतात बघा.
अशी घ्यायची, अशी त्याची कुली मारायची,
हम्म. हम्म.
खमसायचा.
बस झालं. इकडे बघताय तुम्ही, हा आहे तोंडलीचा वेळ, तेंडली बोलतात गावा आम्ही. तर ह्याला तेंडली लागलेत का रे बाबा कुठंतरी, कोवली कोवली छान लागते बघा.
त्यांनी फुलं आहेत बघा, ते आता तयार होत आहे बघा फुल अजून
हां, मस्त लागतात खायला ही कोवली, भारी.
तोडून पण
आता नवीन एकदम आहेत, टाईम जाईल. अशी कोवळी कोवळी ना खायची, मस्त लागत आहे. बिना केमिकलची आहेत म्हणून डायरेक्टली खाल्ली तरी काही हरकत नाही, आता मग धुवून खाणं गरजेचं आहे.
ह्या मिरवली बघा, मसाल्यामध्ये वापरल्या जातात.
भरपूर लागलेत रे बघा. मिरवळ गावाला शक्यतो ना आंब्यावरती फणसावर सोडतात.
वर्षातून दोनदा ह्याचं दोनदा ह्याचं पीक भेटतं वर्षातून,
हे बघा भरपूर लागलेत. केवढा आहे पूर्ण आंब्याला त्याने वेढला नाही.
काहीच मेहनत नाही.
ह्याला मेहनत काय नाही, फक्त सोडून द्यायचं आणि तयार होतात. फेब्रुवारी, साधारण फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला वगैरे तयार होतात, तेव्हा ती फक्त काढायची आणि सुकवायची, झालं काम तुमचं. या मंडळी चहा प्यायला या, गावाकडचा कोरा चहा. काम झालं आहे, काम झाल्यानंतर थोडा चहा आणि मग फरसाण खायचं. फरसाण आम्ही म्हटलं जरा खाली जाऊन खाऊया. चला मंडळी, फायनली चहा पिऊन पण झाले आणि बंटीकडून Sponsorship आहे पाव किलो फरसाण ना, पाव किलो फरसाण, क्या बात. एक पान घेतोयस?
कोणतं काढू?
घे मधलं घे, हां ते घे, हां
मधलं घे मधलं,
ती वाला येत आहे.
हां घे. इथं एक चवय आहे, चव
खाली सोड, वरती वरती कुठे जातो.
अरे काय जेवायचं आपल्याला एवढ्या याच्यावर?
चवयचं जरा पान पण घेऊया. बऱ्याच दिवसांनी वाघदऱ्यावर चाललेलं आहे ना रे.
होय.
म्हटलेलं आज जरा Sponsorship पण आहे आणि वाघदऱ्यावर जायचंच होतं, तर म्हटलं चला संध्याकाळ झाले पण जाऊया जरा फिरत फिरत येऊ, त्यासाठी चाललेलं आहे.
ही छोटीशी स्पॉन्सर आहे, अजून एक मोठी बाकी आहे.
हां, मोठी Sponsorship आहे ती नंतर.
काय सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, सिक्रेट आहे.
हां, सरप्राईज. यावेळेस आहे ना जंगलात जो पहिला चालतो तो पहिला चालणारा म्हणजे हुशार माणूस, नाहीतर मग तो गणलं.
हा घे भावा,
कॉलेज कॉलेजची घरटं असतात ना, तर ती अशी आडवी तिडवी असतात. पहिला जो माणूस चालतो त्यांना असा ठाला जर नाही घेतला, तो का पम्यान घेतलाय, तो ठाला नाही घेतला मग डायरेक्ट त्याच्या मुस्काटावरच, ते पण चिकट चिकट, ती जाळी अशी जात नाहीत पटकन.
असं गावा
गवत बघा काय वाढलंय, भा
गवतातून फिरतो.
भयानक आहे. इथलं गवत जर बघाल तर मला वाटतं हाय आपलं एवढं हाय. हा बघा बंटी बुडाला.
उर्या उर्या यो यो यो
या या. ॲक्च्युली कसं आहे, पायाखाली एवढं गवत आहे ना, जरा आवाज करत गेलं की जरा बरं. हुर्य हुर्य नाही काय.
उर्या
<laughs>
उर्या उर्या उर्या.
ही बघा, ही बघा घोटवल्याची वेळ रस्त्यावरतीच आहे आडवी. आणि ह्या वेरीपासून सावधान. संध्याकाळचे मंडळी वाजलेले आहेत किती, पावणे सहा. आणि आम्ही कुठे आहे? वाघदऱ्यावर. कशासाठी? फरसाण खाण्यासाठी. ही जिद्द पाहिजे पोरांनो. <laughs>
अरे पार्टीला पण आला असतो आपण इथं.
हां, इथं काय पार्टी पण झाली असती.
हे आपलं एकमेव ठिकाण आहे.
आज बऱ्याच दिवसांनी आलेलं आहे, म्हटलं चला जाऊया तिकडे. तर हे आपलं पूर्ण वाघदऱ्याचं ठिकाण. इकडे ही विहीर आहे, मस्त थंडगार पाणी. तिकडे डोह आहे.
इथं माहिती आहे आपण हे गेलो होतो. आपट
हां,
आपट
आपट खेकडे ना, अरे त्यां क्षमा करून टाकला ना त्या खेकड्यांचा इथं गेल्या वर्षी.
झाडाचे काटकं नाही का
जाळ्याला काटक्या पण होत्या.
यार, माझी चाललं असतं बरं झालं असतं.
होय.
थोडी धूल केली असती ना.
तर इकडे ही पाव किलो फरसाणाची Sponsorship. चला फरसाण खाऊया. पाण्याची काही कमी नाही आपल्याकडे. इकडे प्यायचं पाणी आहे, इकडे हातपाय धुवायला, कपडे धुवायला सगळं पाणी आहे.
है ना.
आवाज येतोय कसला तरी डोहात. हां, मग काय ते
मी नाही काय लागलं काय नाही, मी पण तेच बघायचं.
इथे इथं इथं आवाज आला. बेडकाने उडी मारला असेल बहुतेक.
हे काठीजवळ पाणी आलं पहिलं.
इथं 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 बघ, ह्याच्या मुदात निवाच्या.
हा बघ ऍक्टिव्ह झरा बघ कसा आहे
अरे कडक रे, केवढं पाणी येत आहे.
बघ ना. मग
हा बघा, झरा झरा दिसतोय का तुम्हाला? केवढं पाणी फास्ट येत आहे.
माती काढायला पाहिजे होती ना, खोल झाला असता.
खोल झाला असतं इथे. इथलं पाणी शक्यतो कमी पितात ना हे.
काय नाही माणसं ह्याला बैलांना म्हणतात.
हां, विहीर इथं असल्यामुळं इकडचं पाणी कोण जास्त प्यायला बघत नाही. हे बघा, वर्षाचे बारा महिने ॲक्टिव्ह असणारा हा झरा आणि वाघदऱ्याची विहीर. हे बघा, हा झरा असाच्या असा मे महिन्यापर्यंत असतो, ते कमी होत नाही. पावसाळ्यातून तर इथे एकदम सुंदर असे दृश्य असतात बघायला. पूर्ण असे झरे असतात, जे की झरे असे पूर्ण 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 झरेच असतात. आता आलो आहे, पहिलं पाणी पिऊया, मग फरसाण खाऊया.
हे कांदा आणखी हे
हा एक नंबर. शक्यतो उन्हा उन्हातून आम्ही इकडे येतो. आज संध्याकाळच्या वेळी मला वाटतं असं बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे. आता दुपारच्या वेळी तर एक नंबर वाटतं. पार्ट्या वगैरे आमच्या दुपारच्या जास्त असतात इकडे. इकडे लय मोठा आणलायस रे. <laughs> भारी झुरलू ते.
गप्प बसलाय.
शांत बसलो, त्याला असं मजा वाटते.
छोड दिवस को.
बोल जी ले आपली जिंदगी.
हम्म घातल्यावर आपण नको बोलू.
जी आपली
हां आपटू नको.
जी आपली जिंदगी.
हम्म.
एले
होईल मोठा तो आपल्यालाच भेटेल तेव्हा.
एले जी आपली जिंदगी. अरे जात नाही गेलं.
गेला गेला. आता नीव इथे एकच उरला रे.
हम्म गेले.
इथे एक तयार होत होता ना इथं कुठंसा. हा निवच आहे ना, तर निवच आहे.
हा
पण इथं दोन जे होते ना, इथला आणि हा, हे सर्वात मोठे नीव. नीव लागलेत का रे?
सूट घातला होता असं तेवढं कराने तिथपासून तिथपर्यंत काय लागले रे.
नीव लागले ना.
बरं आहे रे, मला लावले कामाला कांदा कापायला.
तर तू स्पॉन्सर, मग स्पॉन्सरनेच कामं करायची ना रे.
बारीक भेटलो म्हणून आपल्या मलाच लावतात कामाला.
मस्त वाटतंय ना असं शांत एकदम.
इथे पावसाळ्यात आम्ही बसतो ना, मी अभिनी एक नंबर इथं पुरं हॉल मस्त आहे ना, इथं बा एकदम लय भारी.
हां धबधबा वाटतो ना रे इथे. हां संध्याकाळच्या वेळी आहे ना असं जंगलात जाम भारी. फक्त संध्याकाळची वेळ अशी असते, पक्षी प्राणी म्हणजे रानटी प्राणी सगळे हे शक्यतो म्हणजे आपापल्या घरात जातात, तर त्यांचा कोणाचा सामना नको आज होऊ दे.
तेव्हा तू होतास ना, होतास ना अभिने आले तेव्हा?
हां होतो आलो नाही मी इकडे वाघदऱ्यावर.
हा आलाच नाही.
तिकडं गेले होते आपण कुठं दंडावर, दंडावरनं मग इकडे येणार होते तुम्ही. शांत किती वाटतंय रे.
हम्म
पाखरांचा जरासा आवाज येतोय, बाकी मस्त एकदम शांत. मी काय म्हणतो, तो बालपण काय जात नाही, तो साकव घातला. काय हा ब्रिज, हावडा ब्रिज, हावडा नाही शास्त्री पूल.
बाळपण गेलंच नाही.
बायकोला पण असंच दाखव, फुल बिल
हा
हां
बांधून गलीला पाना लाव, बांधा बिंधान धर,
बांधान बिंधान नाही काय?
आनंद झालं या.
म्हणेल मेलव करताव काय.
होय.
हा
हाय बालपण नाही गेलं पाहिजे माणसं.
हां नाही पण हे टिकून राहिलं ना आयुष्यामध्ये तर माणूस लय सुखी राहतो. नाही तर काय पैशाच्या पाठी माणूस आता येडा झालाय, त्याला काय बालपण कुठलं, आता ते मोठेपण पण मजा नाही करता येत आहे.
आणि त्याचे फणसाच्या पाण्याचा बैल बनव ना, बनव बैल बनव ना.
<laughs>
येतो आता पण
कांदा बारीक झालाय आता, ह्याच्यात जरा आता मिक्स करून घेऊ पटापट. मिक्स करायला आपली हीच टेक्निक आहे पिशवीचीच,
हां
बेस्ट आहे, सर्व मिक्स होऊन जातं.
प्रॉपर मिक्स होतं ना.
ती खंची कटर होऊन जातं.
<coughs> मग पान कशाला आणलं?
कांदा कापायला
कबावला मशीन, कबा
ह्याच्यावर
मिक्सर मिक्सर
मिक्सर कोबा टाकायचा आहे.
मिक्सर. हां
अरे आहे. हा ब्रिज कसा झाला जरा सांगा. हा बघा इकडून ही नदी आहे अशी, नदीवरती हा पार करण्यासाठी ब्रिज आहे.
पम्याचा ब्रिज आहे पम्याचा.
मिक्सर चांगलं मिक्सर मिक्सर असतो तुझ्यावर.
काय करतोय? मिसळ
जरा माती आणि ना पानात ना.
कोबा करतोय.
काय फरसाण इकडे तयार होत आहे तोपर्यंत इकडे आता ह्याच्यावर काय कोबा येणार येतोय.
कांदा अजून एक पाहिजे आता. तेव्हा तेव्हा आणला.
तुमचा ब्रिज झाला असेल तर हात धुवून या. आणि
नाही त्याच्यानंच खाल्लं तरी काय नाही. पहिले मातीची ढिकला खाल्ली.
हां
जा ह्याच्यातनं पाणी आणा आणि ह्याच्यातनं फ्रीज खाणं पाणी जातं काय बघ.
ब्रिज खालनं पाणी जाऊ दे नदीचं. आज तिघंच आहो ना, जास्त जास्त असल्यावर कसं असा हात मारायला लागतो, असा असा. आज काय मग एकदा हात मारलास ना मग काय टेन्शनच नाही, असं आहे ते.
म्हणून मोठा हात मारतो.
या फरसाण खायला या.
मजा आहे रे.
कांदा आणि फरसाण. आयुष्यात काय मोठी कधी पार्टी करता आली नाही तर हा टाइमपास बरा आहे.
हम्म.
पाऊन पाऊण तासामध्ये पाव किलो फरसाण.
झाला.
आपल्या आपल्याला तीन चार तास काम करायला होतं पम्या, मोठी Sponsorship झाली असती, मग कोंबडी भेटली असती.
कोंबडी भेटली असते मग.
काय कोंबड्या पहिलं सांगायचं, आम्ही संध्याकाळी आलो तेव्हापासून लागला असतो, आलो तेव्हापासून.
मग ब्रिज झाला फायनल. हा बघा
खांबे नाही भेटले,
इकडून असा रोड आला, इकडून पार झाला. चला आता फरसाण खावा.
देवा रे देवा. आता काय त्या ब्रिजला आहे ना गेट, गेट पाहिजे, गेट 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 पाहिजे.
आता खांबे नाही भेटले, खांबे नाही भेटले रे. थांब थांबा आणतो, थांबतो अजून.
इकडे ब्रिज बघा फायनल स्टेजला आहे आणि बघायचं आहे वाहून तर जात नाही ना पाण्याने. इंजिनियर कसा आहे आपला, हम्म भारी.
हो हो
म्हणजे एवढा पूर आलाय तरी पाणी ब्रिज वाहून जात नाही. भारी रे पा,
ए ओव्हरलोड झाला, ओव्हर ओव्हरफ्लो झाला.
तरी काय होत नाही बघ, पुलाला पाणी टेकलं. चला सक्सेसफुल झालेलं, सक्सेसफुल ब्रिज सक्सेसफुल.
चांगला बसलो तिथं वर.
कितीपैकी किती मार्क द्याल?
आठ पैकी दहा मार्क ना.
चला फरसाण खाऊन झालंय. बॅग घेतलीस काय रे?
हा
घेतली ना. चला बाहेर आल्यावर प्लॅस्टिकच्या बॅगा वगैरे जास्त टाकू नका. मजा करताय मजा करा, परत येणाऱ्याला पण वाटलं पाहिजे निसर्ग सुंदर आहे. तर चला निघूया आता, घरी जाऊया डायरेक्ट. संध्याकाळचे आहेत ना सहा वाजलेत, पण जंगलामध्ये आहे ना लवकर काळोख होतो, त्यामुळे जेव्हा संध्याकाळ होते ना शक्यतो जंगलातून बाहेर पडायचा लवकर निर्णय घ्यायचा.
ये ना आपण
हे बघा जरासं बाहेर आलो आहे तर मोकळं मोकळं वाटतंय बघा. बाय बाय, बंटीचं घर आलं आहे, तुम्ही विसावा करा,
विसावा.
बाय बाय.
आम्ही येत आहो. चल थांबतोस?
चला बाय,
बाय बाय, चल बाय बाय
चलो बाय मुंबई.
बाय बाय. चला मंडळी घरी येता येता वाजले सहा वाजून वीस मिनटं. अंधार पडला आहे बघा. सूर्यास्त कधीच झाला आहे, सहा वाजताच होतो आजकाल, काय म्हणजे लवकर होतो सूर्यास्त. आणि बांबोड्याचा पाला तयार होतो आहे. हा बघा हा बांबोड्याचा पाला. पोपटीचा प्लॅन करूया लवकरच. आज पम्या पण मुंबईला चालला आहे, तर बरेच दिवस वाघदऱ्यावर पण गेलो नव्हतो, तर म्हटलेलं चला तर जाऊया घरी, फ्रेश वगैरे होऊया. आठ वाजता वाटतं रिक्षा आहे, तर मग सोडायला पण जाऊया पम्याला जरा दुकानाकडे.
कृष्णादाचीच रिक्षा असेल. चला मंडळी, मगाशी वाघदाऱ्यावरून घरी आलो आणि आज प्रमोद निघाला आहे मुंबईला, तर त्याला ट्रेनला सोडायला जायचं आहे. तर कृष्णादाची रिक्षा आहे, तर सोबत चाललेलं आहे. चला संगमेश्वरला जाऊ, पम्याला सोडून येऊ. थंडगार वातावरण आहे गावाकडे मस्त. आणि आमचं गाव ॲक्च्युली सह्याद्रीच्या वरती एकदम टोकाला असल्यामुळे आहे ना, नदी आसपास नाही आहे, वरती आहे आम्ही. नदीला नदी म्हटलं तर आम्हाला साधारण अर्धा तास चालत गेल्यानंतर नदी आहे. त्यामुळे आमच्या गावचं वातावरण म्हणजे उबदार असतं, म्हणजे थंडीमध्ये एवढी थंडी नाही आणि गरमीमध्ये एवढी गरमी नाही, म्हणजे मिडल वातावरण असतं. पण आमच्या गावातून आत्ता जस्ट कापाचीवाडीमध्ये उतरलं खाली, म्हणजे दोन अडीच किलोमीटर खाली उतरलात की कडाक्याची थंडी चालू होते, जी की मग संगमेश्वरपर्यंत असणार. त्यामुळं मग स्वेटर वगैरे घातलं आहे, गार नको लागायला. चला निघूया. बाय the way, हे आपलं रिनोव्हेट झालेलं संगमेश्वर स्टेशन. या बाजूने यायचं, त्या बाजूने जायचं, म्हणजे डिपार्चर आणि अरायवल. तर छान दिसतंय, रात्रीचा लुक पण एक नंबर आहे. वरच्या बाजूला नाव आहे, ते काय आता दाखवू शकत नाही, रोडवरून जास्त चांगलं दिसतं ते मुंबई गोवा हायवेवरून. तर भावाला सोडायला आलो आहे, नेत्या पण आहे, पम्या पण आहे. चल रे, बाय बाय, जावा सावकाश.
चलो ओके बाय
हा आला आहे सिक्रेट ठिकाणाहून, अचानक आम्हाला जॉईन झाला आहे आता. सिद्धू भाडं घेऊन आला एक. चल तुषार, त्याला कापाचवाडीमध्ये घेतलेला.
चल बाय बाय.
आपण जाऊया घरी.
आपण जाऊया रिटर्न. हॅपी जर्नी तुम्हाला.
हॅपी जर्नी तुम्हाला. अरे हा पण मित्र बऱ्याच दिवसांनी भेटलाय, सावकाश जावा.
चालेल, ठीक आहे, भेटूया.
हां भेटूया. चला मंडळी, रात्रीचे लगभग आता साडे अकरा वाजलेत. मगाशी आम्ही अकरा वाजता घरी आलो, जेवण वगैरे उरकले आणि रात्र झाले भरपूर, झोपायची वेळ झाले. गावाकडची रात्र, रात किड्यांचा आवाज आणि थंडी पण भरपूर आहे खाली, म्हणजे संगमेश्वर पट्ट्याला थंडी भरपूर आहे, आमच्या गावाकडे कमी आहे, मगाशी बोललो तसं. तर चला मंडळी, तरी पण आता हे घातलं आहे, आता हे काढणार आणि झोपणार. तर चला मंडळी, आत्तापुरतं तरी इथे थांबूया. आज पम्या पण मुंबईला गेला आहे, मी पण एक दोन दिवसामध्ये बहुतेक निघणार आहे आणि मग परत येऊ. पण सध्या तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.